विदर्भातील प्रकल्पग्रस्तांच्या विविध महत्त्वपूर्ण समस्यांसाठी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना अभिनव पद्धतीने आंदोलने करून सरकार दरबारी आवाज उठवण्यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून प्रयत्नरत असून नुकतेच सात डिसेंबरपासून अमरावती ते नागपूर असा एकशे साठ किलोमीटर पायदळ लॉंग मार्च विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्तांनी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या वतीनं काढण्यात आला होता. घोषणाबाजी व नारे देत हा लॉंग मार्च बारा डिसेंबरला थेट नागपूरच्या विधानभवनावर धडकला. पाच ते सहा हजार प्रकल्पग्रस्तांनी नागपूरमधील तीन किलोमीटर रस्ता पूर्णपणे व्यापून टाकला होता. पोलिसांनी सदर मोर्चा बर्डी गोवारे पुलाजवळ रोखल्यामुळे प्रकल्पग्रस्तांनी तिथेच कडकडत्या थंडीत रात्र काढली. न्याय व निर्णय घेतल्याशिवाय माघारी परतणार नसल्याची भूमिका घेतल्यामुळे प्रशासनाची मोठी धमचाक झाली होती. अखेर धामणगाव व मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार यांनी प्रतापदादा अडसड व हरीश पिंपळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रकल्पग्रस्तांच्या मोर्चासंदर्भात तात्काळ बैठक आयोजित करण्यासाठी विनंती केली व तेरा डिसेंबरला विधानभवनाच्या सभागृह क्रमांक तीन मध्ये बैठक पार पडली. बैठकीला आमदार प्रताप अडसड, ज्येष्ठ नेते आनंदराव अडसूळ, आमदार देवेंद्र भुयार, माजी आमदार अभिजित अडसूळ, शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण पडोळे, संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चव्हाण, सुनील घटाळे, डॉक्टर भगवान पंडित, नितीन मलमकार यांनी सभागृहात सुद्धा प्रकल्पग्रस्तांचे मुद्दे मांडले. तसेच अत्यंत सकारात्मक बैठक झाल्यामुळे येत्या पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्णय व गोड घोषणा करणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच संजय राठोड यांनी बोलताना व्यक्त केली.
आम्ही या संघटनेच्या नेतृत्वामध्ये सात डिसेंबरपासून अमरावती येथून नागपूरपर्यंत पायदळ लाँग मार्च काढलेला होता. दीडशे किलोमीटर हजारो हजारो प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींनी चालत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आम्ही लाँग मार्च घेऊन गेलो. त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत मिटिंग झाली, बैठक झाली. सकारात्मक भूमिका त्यांनी घेऊन आमचे जे प्रश्न होते ते प्रश्न निकालात काढण्याचं व चांगली खुशखबर देण्याचं निर्णय घेतलेला आहे आणि त्याची घोषणा सरकारच्या वतीने पंधरा जानेवारी रोजी ते करणार आहे आणि त्यामुळे आम्हाला थोडं समाधान मिळालेलं आहे. अशा प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोघांनी या प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने एक सकारात्मक भूमिका व चांगली भावना ठेवून निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या या लढ्याला, आमच्या या आंदोलनाला यश मिळालेलं आहे असं मला वाटते आणि हे या यशापर्यंतच आम्ही राहणार नसून जे यश संपादित झालेलं नाही त्यालाही त्या यशाकरता पुढेही आमचा संघर्ष सुरूच राहील. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.